या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कर्जत तालुक्यातील बोपेले गावामध्ये राहणाऱ्या एका कुटुंबातील चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीनं गळफास लावून आत्महत्या केली. नोकरदार पत्नीनं आपल्या नवऱ्याला खर्चासाठी पाचशे रुपये दिले नाहीत म्हणून कोणत्याही प्रकारची नोकरी करीत नसलेल्या या तरुणानं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. नेरळ पोलीस ठाणे हद्दीमधील बोपेले गावातील एम के लव या गृहनिर्माण सोसायटीमध्ये राहणारे गायकर कुटुंबियातील शशांक गायकर हे दाम्पत्य इथं राहत होतं. शशांक यांची नोकरी गेली असल्यानं काही महिने ते घरीच होते आणि कामधंदा नसल्यानं घरी राहणाऱ्या या तरुणानं दुपारी आपली पत्नी युगंधरा शशांक गायकर यांना मोबाईलवरून मेसेज पाठवून पाचशे रुपये पाठवण्याची मागणी केली. अठरा डिसेंबर रोजी दुपारी मेसेज पाठवल्यावर शशांक गायकर हे आपल्या नोकरी करीत असलेल्या पत्नीला सतत फोन करू लागले आणि त्यावेळेस सतत येत असलेले फोन न उचलता ते फोन युगंधरा कट करीत होती. शेवटी सतत येत असलेल्या फोनला कंटाळून युगंधरा गायकर यांनी आपले पती शशांक गायकर यांचा मोबाईल फोन ब्लॉक केला. शेवटी पाचशे रुपये मिळाले नसल्यानं आणि फोन देखील उचलत नसल्यानं पत्नी युगंधरा यांचा राग मनात आल्यानं रागाच्या भरात शशांक गायकर यांनी आपल्या राहत्या घरातच गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेची माहिती सायंकाळी साधारण साडेपाच वाजता कळल्यावर नेरळ पोलीस ठाण्यात त्याबद्दल माहिती देण्यात आली आणि शेवटी नेरळ पोलिसांनी या गुन्ह्याची नोंद केलेली आहे. एकोणीस डिसेंबर रोजी आकस्मिक मृत्यू अशी ही नोंद करण्यात आली आणि याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. बातमी डोंबिवली येथून. डोंबिवली पश्चिम येथील सुभाष रोड परिसरामध्ये धक्कादायक घटना समोर आली असून भुयारी गटाराचं काम सुरू असतानाच झाड विजेच्या तारावर कोसळलं आणि जेसीबीनं खोदकाम चालू असताना त्याच दरम्यान खोदकामामुळे रस्त्यालगतचं झाड कोसळलं. ही घटना पूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र इथे त्यानंतर बचाव कार्य सुरू करण्यात आलं. पालघर रेल्वे स्थानकाच्या उत्तरेला बंद असणारं फाटक ओलांडताना दोन तरुणांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या अपघातात त्यांचा एक सहकारी बचावला असून त्याला दुखापत झाली आहे. पालघरच्या हनुमान मंदिर चौक येथील बंद रेल्वे फाटकाजवळ काल रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान हा भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. बंद रेल्वे फाटक अंधारात ओलांडताना मुंबईकडून जयपूरच्या दिशेने जाणाऱ्या जयपूर एक्सप्रेसनं धडक दिलेल्या या दुर्घटनेमध्ये ही मृत पावलेली आहेत. यामध्ये मृतांची नावं सोनूराम अंदाजे वयवर्ष पस्तीस आणि मोनू कुमार वयवर्ष एकोणीस अशी नावं आहेत आणि जखमी झालेल्याचं नाव आहे अनुप पंडित, त्याचं वय आहे वीस वर्षे. असे हे तिघेही बिहारचे नागरिक असल्याचं समजतंय. बोईसर पूर्वेला एका उद्योगात वेल्डिंग आणि इतर कामं करणारे बिहार राज्यातील हे जे कारागीर आहेत हे तिथे कामासाठी आले होते आणि त्याच दरम्यान हा अपघात घडलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मुंबईकरांचा लोकल प्रवास अधिक सुकर आणि आरामदायी होण्यासाठी रेल्वेकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. रेल्वेने एकूण बारा प्रकल्प आता हाती घेतलेत. रेल्वेचा एक प्रकल्प हा कळवा ऐरोली उन्नत मार्ग हा प्रगतीपथावर आहे. तसंच रेल्वे प्रवास अधिक कार्यक्षम होण्यासाठी अतिरिक्त मार्गिका म्हणून कळवा ऐरोली उन्नत मार्गाची उभारणी करण्यात येते. या प्रकल्पाचं काम सध्या वेगानं सुरू असून तीन वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. मुंबई आणि उपनगरात मेट्रोचे जाळे पसरत आहे. शहरात मेट्रोचं काम वेगानं होत आहे. मेट्रोमुळे प्रवासाचा वेळ तर वाचतो, पण इंधनाचीही बचत होते. एमएमआरडीएनं आता ऑरेंज मेट्रो लाईन बाराचं काम हाती घेतलंय. या मेट्रोचं काम एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित असून कल्याण आणि तळोजा अशी दोन शहरं जोडण्यात येणार आहेत. एकूण तेवीस हजार सातशे छप्पन्न किलोमीटरचा कॉरिडॉर यामध्ये असणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.